कडेगाव शहराच्या विकासासाठी निधी देण्यासाठी आम्ही कुठेही कमी पडलो नाही. विरोधकांनी सत्ता असताना निधी देण्यात आला नाही, आपण ते तपासून पहा, असे मत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी शहरातील विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी व्यक्त केले.
आमची या ठिकाणी सत्तेपर्यंतची सत्ता जरी आली नसली तरी विकासाला निधी देण्यामध्ये आम्ही निश्चितपणाने कधी कमी पडलेलो नाही. याच्या पूर्वीची जे काही विकास कामं आणि उद्घाटन झाले याला सुद्धा निधी हा भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं, राज्य सरकारनं या ठिकाणी निधी दिलेला आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सगळ्यात महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला आणि वित्त विभागाच्या मार्फत शहराला मानसी निधी देऊन त्या त्या गावातला विकास त्याने त्याने करावा याच्यासाठी वित्त आयोगाची स्थापना झाली आणि हा निधी डायरेक्ट तुमच्या खात्यावरती जमा व्हायला लागला. तुम्ही त्याचा कारभार करावा, तो निधी तुम्ही अपेक्षित लोकांना असणारा विकास आणि त्यांच्या दृष्टीनं काय आपल्याला करता येईल याच्यासाठी या ठिकाणी प्रयत्न होणं अपेक्षित आहे, पण तसं होताना या ठिकाणी दिसत नाही. म्हणून या निमित्तानं माझी यांना विनंती की अजूनही वेळ गेलेला नाही. अलीकडच्या काळामध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या वेळी सुद्धा प्रयत्न केला की सत्ता आमच्याकडे द्या, आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती निधी आणून अपेक्षित विकास करू. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सुरेश बाबा चौक इतका मोठा चौक आहे की ज्या ठिकाणी जगातली लोक त्या भेटीच्या निमित्तानं त्या मोहरमच्या सणाला उपस्थित राहतात. त्या चौकामध्ये आज तागायत जन्मजात कडेगावची स्थापना झाल्यास तिथं आपल्याला दहा रुपयाचा निधी देता आला नाही. ही खऱ्या अर्थानं सत्तेमधल्या असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या, पूर्वीच्या कार्यकर्त्यांचं हे अपयश आहे.
कडेगावसाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आतापर्यंत कोट्यावधी निधी आणला आहे. दोन हजार एकोणीस पर्यंत सांगली जिल्हा धरयुक्त शहर आम्ही करणार आहोत. कडेगाव शहर ही सुजलाम सुफलाम झालं पाहिजे.
म्हणून राजकारण विरहित त्या ठिकाणी काम व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या शहराला सगळ्यात मोठी मधल्या काळामध्ये प्रधानमंत्र्यांनी एक महत्वाकांक्षी योजना आणली की ज्याच्या माध्यमातून मागल त्याला घर, घरयुक्त शहर झालं पाहिजे याच्यासाठी आपण प्रयत्न केला. तीनशे दहा पेक्षा जास्त लोकांना या ठिकाणी घर देऊन आज त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात घराची चळवळ चालू आहे. दोन हजार बावीस पर्यंत जर घरकुलाची या ठिकाणी योजना असेल, दोन हजार एकोणीस पर्यंत हे सांगली शहर, हे सांगली जिल्हा या ठिकाणी घरयुक्त जिल्हा म्हणून महाराष्ट्रात पुढे असल्याच्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी काम करतोय.
अद्यापही काही प्रस्ताव प्रलंबित आहेत, तेही आम्ही लवकरच पूर्ण करू. संबंधित नगराध्यक्ष कोणाचं तरी ऐकून प्रस्तावावर जाणीवपूर्वक सह्या टाळतात. असला धंदा आपण बंद करावा व विकास करण्याचे नियोजन करावे, असे मत यावेळी देशमुख यांनी व्यक्त केले.
अजूनही काही प्रस्ताव प्रलंबित आहेत की जे ठरावाच्या माध्यमातून या ठिकाणी पुढे येत आहेत. या शहराच्या प्रथम नागरिक नगराध्यक्ष त्या काहीतरी कोणाला तरी बरं वाटावं म्हणून त्या ठिकाणी त्या प्रस्तावावरती सही करत नाही, त्या प्रस्ताव रेंगाळला जातो. जर त्यांना विकास करता येत नाही, जे विकासाला काम करतायत त्यांना खीळ आणायची, हा धंदा तात्काळ बंद व्हावा.
या कार्यक्रमास भाजपाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, चंद्रसेन देशमुख, पंचायत समितीच्या सभापती सौ मंदाताई करांडे, सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, नगरसेवक उदय देशमुख, धनंजय देशमुख आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. Hemant Vyas, seven star news, Kadegaon.